प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय नववा वचन तेहतीस ते पस्तीस. जर कोणी पहिला होऊ इच्छित असेल तर त्याने सर्वांत शेवटला व सर्वांचा सेवक झाले पाहिजे. तो कफर्णहूम येथे ते आले. तो घरात असताना त्याने त्यांना विचारले, तुम्ही रस्त्यावर कशावरून वाद घालत होता? पण ते गप्प बसले, कारण वाटेत त्यांच्यात मोठा कोण असा वाद झाला होता. जेव्हा येशूने आपल्या शिष्यांना विचारले की ते रस्त्यावर कशाबद्दल वाद घालत होते, तेव्हा ते शांत राहिले, कारण त्यांच्यात सर्वात मोठा कोण याविषयी ते वाद घालत होते. जेव्हा येशूने त्यांना विचारले की रस्त्यावर तुम्ही कशावरून वाद घालत होता, तेव्हा शिष्य शांत का राहिले? जेव्हा येशूने त्यांना विचारले की ते रस्त्यावर कशावरून वाद घालत आहे, तेव्हा शिष्य दोन कारणामुळे शांत राहिले. प्रथमतः येशूने त्यांना प्रश्न विचारताच, तुम्ही रस्त्यावरून रस्त्यावर कशावरून वाद घालत होता, तेव्हा त्यांच्या लक्षात आले की रस्त्यावर आपण काय चर्चा करत आहोत याची येशूला जाणीव झाली होती आणि त्यांच्यात सर्वात मोठा कोण याविषयी ते चर्चा करत होते हे येशूला आवडले नव्हते, कारण आतापर्यंत येशूने त्यांना शिकवले होते नम्रतेबद्दल, म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाबद्दल आणि त्यांच्या सद्गुणांचा अभिमान न बाळगण्याबद्दल. मंदिरात प्रार्थना करण्यासाठी गेलेल्या दोन पुरुषांच्या दाखल्यामध्ये एक परुशी आणि दुसरा जकातदार. येशू म्हणतो की जो परुशी त्याच्या सद्गुणांची बढाई मारत होता आणि लुटारू, दुष्ट आणि व्यभिचारी यांची निंदा करत होता, त्याची प्रार्थना परमेश्वराने स्वीकारली नाही. परंतु ज्या जकातदाराने त्याच्या उणीवा स्वीकारल्या आणि त्यांच्यासाठी प्रायश्चित्त केली, त्याच्या प्रार्थना परमेश्वराने ऐकल्या. जकातदाराविषयी बोलताना येशू म्हणाला होता, मी तुम्हाला सांगतो की हा मनुष्य दुसऱ्यापेक्षा परमेश्वरासमोर नीतिमान ठरवून ठरून घरी गेला, कारण जे स्वतःला उंच करतात ते सर्व नम्र केले जातील आणि जे स्वतःला नम्र करतात त्यांना उंच केले जाईल. लूक अठरा चौदा. येशूचे शिष्य या नात्याने त्यांच्याकडून जे अपेक्षित होते ते करणे आणि त्यासाठी कोणत्याही प्रतिफळाची अपेक्षा न करणे हे येशूने त्यांना शिकवले होते. येशूने त्यांना आश्वासन दिले होते की येशूचे शिष्य या नात्याने त्यांच्याकडून जे करणे अपेक्षित होते ते त्यांनी प्रामाणिकपणे केले आणि त्यासाठी कोणतेही बक्षीस मिळवण्यापासून स्वतःला परावृ परावृत्त केले तर त्यांना योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी नक्कीच बक्षीस मिळणार आहे. येशूने आपल्या शिष्यांना असे आश्वासन दिले होते, आनंद करा आणि उल्हास करा, कारण स्वर्गात तुमचे प्रतिफळ मोठे आहे. मत्तय पाच बारा.
आणि तुमचा पिता जो गुप्तपणे काय केले जाते हे पाहतो तो तुम्हाला प्रतिफळ देईल. मत्तय सहा सहा, सहा चार आणि सहा अठरा. त्याने त्यांना शिकवले होते इतरांची सेवा करण्याबद्दल. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले होते, मनुष्याचा पुत्र सेवा करण्यासाठी आला नाही तर सेवा करण्यासाठी आला आहे. मार्क दहा पंचेचाळीस. त्याने त्यांना दुःख स्वीकारण्याबद्दल सांगितले होते. मग तो त्या सर्वांना म्हणाला, ज्याला माझे शिष्य व्हायचे आहे त्याने स्वतःला नाकारले पाहिजे आणि दररोज आपला वधस्तंभ उचलून माझे अनुसरण केले पाहिजे. लूक नऊ तेवीस. त्याने त्यांना स्पष्ट कल्पना दिली होती की येशूचे शिष्य असल्याबद्दल त्यांचा छळ होणार आहे. तुम्हाला स्थानिक मंडळांच्या स्वाधीन केले जाईल आणि सभास्थानात फटके मारले जातील. माझ्यामुळे तुम्ही राज्यपाल व राजे यांच्यासमोर साक्षीदार व्हाल. मार्क तेरा नऊ. त्यामुळे त्यांच्यात सर्वात मोठा कोण याविषयी चर्चा करणे येशूला आवडले नसते याची त्यांना जाणीव होती. दुसरे म्हणजे त्यांच्यात सर्वात मोठा कोण याविषयी चर्चा केल्याने ते येशूच्या शिकवणुकीच्या विरोधात जात असल्याची जाणीव त्यांना झाली आणि त्यांच्यात श्रेष्ठ कोण याविषयी चर्चा कर केल्यामुळे त्यांना पश्चाताप व लाज वाटू लागली. आपण आपल्या शेजाऱ्यांची सेवा करण्यासाठी आपण नम्र असावे अशी येशूची इच्छा आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आपल्या स्वतःच्या गौरवासाठी किंवा लोकांकडून स्तुती मिळण्यासाठी मिळवण्यासाठी आपण काहीही करू नये अशी येशूची इच्छा आहे. परमेश्वराच्या गौरवासाठी आणि लोकांना परमेश्वराच्या जवळ आणण्यासाठी आपण चांगल्या गोष्टी कराव्यात किंवा लोकांची सेवा करावी अशी येशूची इच्छा आहे. जेव्हा आपल्याद्वारे चांगल्या गोष्टी किंवा सेवा केल्या जातात तेव्हा आपण आकर्षणाचे केंद्र बनू नये अशी येशूची इच्छा आहे. ते सर्व नेहमी परमेश्वराच्या स्तुतीसाठी आणि गौरवासाठी असावे. शिष्य त्यांच्यातील श्रेष्ठ कोण याविषयी चर्चा करत असताना ते स्वतःचा गौरव शोधत होते. शिष्य त्यांच्यात श्रेष्ठ कोण याविषयी चर्चा करत असताना ते स्वतःचा गौरव शोधत होते असे मी का म्हणतो? शिष्यांमध्ये सर्वात महान कोण आहे हे शोधण्याच्या त्याच्या इच्छेचे आपण आता विश्लेषण करूया. त्यांच्यात श्रेष्ठ कोण याची चर्चा शून्यामध्ये झाली नाही. निश्चितच शिष्य तेथे उपस्थित असलेल्या प्रत्येक शिष्याने केलेल्या कामांचे परीक्षण आणि मूल्यमापन करीत होते आणि सर्व शिष्यांनी केलेल्या प्रत्येक कार्याच्या गुणवत्तेनुसार त्यांना ग्रेड किंवा गुण देत असावेत. हे काम पूर्ण केल्यावर ते आकडेमोड करतील आणि तेथे उपस्थित असलेल्या प्रत्येक शिष्याने केलेल्या कामांच्या मूल्यमापनाच्या परिमा परिणामांवरून त्यांच्यापैकी कोण श्रेष्ठ आहे हे त्यांना कळेल.
परंतु येशूने त्यांना तसे करण्यापासून दूर राहण्यास सांगितले होते. त्यांनी त्याच्या कामांची एकमेकाशी तुलना करावी आणि त्यांना जी कामे करण्यास सांगितले होते त्यामध्ये कोणी सर्वोत्कृष्ट काम केले हे ठरवावे अशी येशूची इच्छा नव्हती. त्यांना नेमून दिलेले काम त्यांनी प्रामाणिकपणे, परिश्रमपूर्वक आणि क्षमतेनुसार, त्यांच्या क्षमतेनुसार करावे आणि नंतर त्यांनी जे काही केले आहे, साध्य केले आहे, त्या गुण त्याच्या गुणवत्तेबद्दल बढाई मारण्याऐवजी ते सर्व परमेश्वराला अर्पण करावे अशी येशूची इच्छा होती. येशूने त्यांना सांगितले होते, म्हणून तुम्हीही तुम्हाला सांगितले होते ते सर्व केल्यावर असे म्हणा, आम्ही अयोग्य सेवक आहोत, आम्ही फक्त आमचे कर्तव्य केले आहे. लूक सतरा दहा. परंतु या सल्ल्याचे पालन करणे अजिबात सोपे नाही, कारण आपण करीत असलेल्या आपल्या चांगल्या कामासाठी आपण नेहमीच काही ओळख, काही पावती, काही बक्षीस, काही प्रशंसा, स्तुती शोधत असतो. परंतु येशू अपेक्षा करतो की आपण आपल्या मानवी अपेक्षा आणि इच्छांच्या पलीकडे आणि उच्च स्तरावर जावे, जेथे सर्वात महत्त्वाचे म्हणजे सांसारिक गोष्टी नसून उच्च मूल्यांच्या गोष्टी आहेत. येशूने शिष्यांना सांगितले होते, प्रथम परमेश्वराचे राज्य व त्याचे नीतिमत्व शोधा, म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला जोडल्या जातील. मत्तय सहा तेहतीस. योहान सुद्धा येशूच्या ह्या भावनांप्रमाणेच प्रतिध्वनी करतो, सांगतो जेव्हा तो म्हणतो, जगावर किंवा जगातील कोणत्याही गोष्टीवर प्रीती करू नका. जर कोणी जगावर प्रीती करत असेल तर त्यांच्यात पित्यावर प्रेम नाही. कारण जगातील प्रत्येक गोष्ट, देहाची वासना, डोळ्यांची लालसा आणि जीवनाचा अभिमान पित्याकडून नाही तर जगाकडून येते. जग त्याची इच्छा जग आणि त्याची इच्छा नाहीशी होते, पण जो परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागतो तो सदा सर्व काळ जगतो. योहानाचे पहिले पत्र अध्याय दोन वचन पंधरा. संत पौल सुद्धा हाच उपदेश करताना म्हणतो, ह्यास्तव तुम्ही ख्रिस्ताबरोबर जर उठवले गेला आहात तर ख्रिस्त परमेश्वराच्या उजवीकडे जेथे बसला आहे तेथल्या वरील गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करा. वरील वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे मन लावू नका. कलस्सैकरांस पत्र धडा तिसरा वचन एक. खाली बसून येशूने बारा जणांना बोलावले आणि म्हणाला, ज्याला पहिले व्हायचे आहे तो शेवटचा आणि सर्वांचा सेवक झाले पाहिजे. मार्क नऊ पस्तीस. येशू येथे सेवक नेतृत्वाबद्दल बोलत आहे. सेवक नेतृत्व या संकल्पनेचा अर्थ काय?
सेवक नेतृत्व ही एक नेतृत्व शैली आहे जी संस्थेतील कर्मचाऱ्यांची वाढ, कल्याण आणि सक्षमीकरणास प्राधान्य देते, जेणेकरून त्यांच्या अस्सल स्वत्वाची भरभराट होईल. पारंपरिक नेतृत्व कंपनी किंवा संस्थेच्या यशावर लक्ष केंद्रित करते, तर सेवक नेतृत्व हे कर्मचाऱ्यांच्या सं हे कर्मचाऱ्यांना संस्थेच्या वाढीसाठी प्रथम स्थान देते. त्यांची वचनबद्धता आणि प्रतिबद्धता योग्यरित्या अंमलात आणण्यास नोकर नेतृत्व किंवा सेवक नेतृत्व विश्वास, जबाबदारी, वाढ आणि कामाच्या ठिकाणी समावेश करण्यास मदत करू शकते. अशा प्रकारे सेवक नेतृत्वाची मुख्य वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक, सेवक नेतृत्व संस्थेतील कर्मचाऱ्यांची वाढ, कल्याण आणि सक्षमीकरण याला अधिक महत्त्व देते, जेणेकरून ते त्यांचे अस्सल स्वत्व म्हणून वाढू शकतील. दोन, कंपनी किंवा संस्थेच्या यशावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी सेवक नेतृत्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या बांधिलकी आणि प्रतिबद्धतेद्वारे संस्थेच्या वाढीसाठी प्रथम स्थान देते. आणि तीन, सेवक नेतृत्व योग्यरित्या अंमलात आणण्यास विश्वास, जबाबदारी, वाढ आणि कामाच्या ठिकाणी समावेश वाढवते. आधुनिक जगात सेवक नेतृत्व ही कं संकल्पना प्रसिद्ध झाली आहे आणि जवळजवळ सर्व कंपन्या आणि संस्था या नेतृत्वाच्या मॉडेलचा सवा सराव करत आहेत. परंतु जगाने कधी विसरता कामा नये की येशूनेच प्रथम सेवक नेतृत्वाविषयी बोलले होते आणि आपल्या शिष्यांना त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांचे मालक नव्हे तर सेवक होण्यास शिकवले होते. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले होते, जर कोणी पहिला होऊ इच्छित असेल तर त्याने सर्वांत शेवटचा व सर्वांचा सेवक झाले पाहिजे. मार्क नऊ पस्तीस. तर आधुनिक जगाच्या सेवक नेतृत्वाच्या संकल्पनेप्रमाणे सेवक नेतृत्व जे आपल्या येशूने आपल्या शिष्यांना शिकवले होते त्याची वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे आहेत. एक, सेवक नेतृत्व नेत्याच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांची वाढ, कल्याण आणि सक्षमीकरणाला अधिक महत्त्व देते, जेणेकरून ते येशूच्या शिकवणीनुसार प्रामाणिकपणे वाढू शकतील. दोन, स्वतः नेशाच्या यशावर लक्ष नेत्याच्या यशावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी येशूने आपल्या शिष्यांना शिकवलेले सेवक नेतृत्व हे लोकांच्या यशावर लक्ष केंद्रित करते. त्यामुळे नेत्याच्या देखरेखीखाली असलेले लोक नेत्या नेत्याची दृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रामाणिकपणे आणि वचनबद्धतेने काम करतात.
आणि तीन, जर योग्य प्रकारे अंमलात आणले गेले तर ज्याप्रमाणे सेवक नेतृत्व आधुनिक जगात सेवक विश्वास, उत्तरदायित्व, वाढ आणि कामाच्या ठिकाणी समावेशन वाढवते, त्याचप्रमाणे जग जर ते योग्यरित्या अंमलात आणले गेले तर येशूने आपल्या शिष्यांना शिकवलेले सेवक नेतृत्व देखील विश्वास, जबाबदारी आणि काळजी घेत असलेल्या लोकांच्या वाढीस प्रोत्साहन देते. सेवक नेतृत्वाची ही कल्पना आपण नीट समजून घेतली पाहिजे, जी प्रथम येशूने शिकवली होती आणि नंतर आधुनिक कॉर्पोरेट जगाने स्वीकारली होती आणि आपल्या जीवनावर आणि आपल्या नेतृत्वावर त्याचा परिणाम स्वीकारला पाहिजे. आपल्या सर्वांना समाजात आणि विविध सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि इतर प्रकारच्या संघटनामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारे आणि कोणत्या ना कोणत्या क्षमतेने नेते म्हणून संबोधले जाते. आपल्या देखरेखीखाली असलेल्या लोकांचे नेतृत्व करण्याच्या आपल्या दृष्टिकोनातून आपण या सेवक नेतृत्वाचा सराव केला पाहिजे. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे पाहिला, माझे चिंतन तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आभारी. कृपया मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना पाठवा की त्यांचा फायदा होईल. माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. माझ्या चॅनलला भेट द्या, त्याला पुरस्कृत करा आणि इतरांनाही त्याला पुरस्कृत करायला सांगा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जी माणसं हे मनन ऐकत आहेत, हा व्हिडिओ पाहत आहेत आणि पुढे पाठवत आहेत, त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियावर तुझा आशीर्वाद असू दे. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर आणि त्यांना आरोग्य, पवित्र आणि निरोगी ठेव. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.